सर्वांना नमस्कार. माझ्या Shri Archana या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला सर्वांचं मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी खे खे खरडा, मिरचीचा खरडा याची रेसिपी सांगणार आहे. तर ती त्यासाठी काय काय लागतं आहे साहित्य तर आपण पाहूयात. तर चला मग ह्या खरड्यासाठी जे मिरचीचं आहे त्याच्यासाठी साहित्य वगैरे काही मी हे करून ठेवलेलं आहे आणि तुम्हाला आज मी इथे सांगणार आहे की कशा पद्धतीनं खरडा बनवायचा आहे. हे मी असं हे तुमच्या खलू आणि बत्ता दिसत असेल त्याच्यामध्ये मी वाटलेलं आहे आणि वाटून झाल्यानंतर हे इथे ठेवलेलं आहे. खूप कमी प्रमाणात मी बनवलेला आहे हे खरडा. एक दहा ते बाराच मिरच्या घेतल्या होत्या मी. आणि आपण ज्या मिरच्या घेतो ना बाजारातून आणायच्या मिरच्या, आणि त्याच्यानंतर आपण कुकरमध्ये त्या एक शिटी होऊ द्यायची. त्याच्या होऊ दिल्यानंतर काय होतं की तिखट हे कमी लागतं, तिखट आपल्याला लागतच नाही जास्त तो. आणि त्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी फक्त चवीनुसार मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये मी ऑप्शनल आहे, तुम्हाला कोथिंबीर घालू शकतात, शेंगदाण्याचे दाण्याचं कूट घालू शकतात, पण मी जे बनवते तो हाच असाच खरडा बनवत असते. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर आज आपण बनवूयात मिरचीचा खरडा. तर मिरचीचा खरडा बनवण्यासाठी काही साहित्य जास्त लागत नाही आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल हा हे खलू आणि बत्ता आहे आणि हे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर माझ्या पद्धतीने हा गावरान मिरचीचा ठेचा थोडा वेगळ्या पद्धतीने मी बनवला आहे. तर पाहून घ्या कशा पद्धतीने बनवला आहे. तर हे तुम्हाला ज्या मिरच्या दिसत आहेत त्या मी आधी कुकरमध्ये एक शिट्टी होऊ दिली, याची करून घेतलेली आहे. मग कुकरमध्ये केल्यानंतर आपल्याला काय होतं याचं बेनिफिट की आपल्याला थोडं तिखट नाही लागत ही मिरची. आपण छान जेवण जेवताना ती आपल्याला तिखट लागत नाही आहे. त्याच्यासाठी मी हे उकडून घेतलेले आहेत मिरच्या आधी आणि त्याच्यामध्ये फक्त जिरे वापरले, थोडेसे वा वापरलेत आणि लसूण एवढंच मी ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्ही कोथिंबीर घालू शकता किंवा दाण्याचं कूटही तुम्ही घालू शकता, पण मला मिरचीचा खरडा हा असाच आवडतो आणि असाच छान लागतो. त्याच्यामध्ये दाण्याचं कूट वगैरे मी मिक्स करत नाही आहे. तर आता म्हणे उकडून घेतलेले आहेत. उकडून घेतल्यानंतर पुन्हा कढईमध्ये आपण परतून घेतलेलं आहे तेलामध्ये एक दोन मिनटं अशी वाफ येऊ दिलेली आहे आणि मग हे इथं बाऊलमध्ये मी ठेवलेले आहे. तर इथे हे खलुबत्ता दिसत आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात माहीत नाही, तर आमच्याकडे इकडं तर याला खलब खलुबत्ताच असं म्हणतात. तर आपण हे घेऊयात आणि हे ह्याच्यामध्ये वाटूयात. हे कुकरमध्ये काढल्यामुळं नाही तर ह्याचा जास्त लवकर होतो, याला वेळ लागत नाही आहे, झटपट होतं हे असं वाटताना. आणि खरडा हा प्रकार हा तर मोठा मोठाच छान वाटतो भाकरीसोबत, अजून इतकं छान लागतो हा खरडा. तर तुम्ही ट्राय करा माझ्या पद्धतीनं कसं, आणि तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की कसा बनला आहे खरडा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघा.
बघा, तुम्ही बघू शकता, आपण जर असं तेलावरचं जर परतून घेतले असते आपण मिरची तर आपल्याला एक पाच मिनटात एवढी नाही झाली असती. मी कुकरमधून काढून घेतलेली आहे, मग तेलामध्ये परतली परतून घेतलेली आहे कढईमध्ये. त्याच्यामुळे बघा ना तुम्ही की दोन मिनटात हा खरडा तयार होतो, जास्त वेळ आपल्याला कष्ट नाही लागत आहे. तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. तुम्ही बघू शकता आपल्याला दोन ते तीन मिनटात आपण किती हे बारीक झालेले आहेत मिरच्या. जर आपण हे तेलावरचे जर आपण मिरची घेतली असती तर आपल्याला एवढा वेळ म्हणजे खूप वेळ लागला असता. ज्या बाईक म्हणजे ज्या लेडीजला लवकर जायचं असतं कामावर किंवा कुठं बाहेर जायचं असलं तर हा खरडा प्रकार खरडा ही रेसिपी लवकर होती आणि आपल्याला वेळ पण लागत नाही आहे. ह्याच्यावर ऑप्शनल आहे, तुम्हाला दाण्याचं कूट घालू शकतात, कोथिंबीर घालू शकतात. आणि मिरची कधीही निवडायची असली तर एक पोपटी कलरची मिरची निवडायची. पोपटी कलरची जी मिरची असती ते जास्त तिखट नसती आणि जे डार्क ग्रीन टाईप असती ती खूप तिखट असती. आणि कुकरमध्ये आपण एक शिट्टी होऊ दिली नाही मिरचीची, त्याच्यामुळं कसं तिखट सगळं पूर्ण निघून जातं, तेवढं तिखट लागत नाही आपल्याला आणि खाताना खूप छान वाटतं, तोंडाला एक वेगळीच चव येते ह्या मिरचीच्या खरड्याने. आणि तुम्ही ट्राय करा नक्की. बघा, आपला एक ते दोन मिनटात आपला खरडा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि खरडा हा जास्त बारीक नाही चा म्हणजे म मला तर योग्य वाटत नाही, थोडासा मोठा मोठा केलेलाच छान वाटतो. ह्याच्यावर तुम्ही तेलाची अशी फोडणी किंवा तेल घालू शकता वरतून. आणि ही रेसिपी फार झटपट होणारी आहे, ज्याला ह्याला वेळ पण नाही लागत आहे जास्त, लवकर होणारी आहे आणि तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.